नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
राष्ट्रद्रोही व हिंदुद्वेषी एम्.एफ्. हुसेन यांच्या मुंबईतील चित्रांच्या लिलावावर बंदी घाला, अन्यथा तीव्र आंदोलन करू: हिंदु जनजागृती समिती. भारतमातेचा घोर अपमान करणाऱ्या एम्.एफ्. हुसेन यांचे उदात्तीकरण रोखण्याची मागणी. एकशे चाळीस कोटी भारतीयांचे श्रद्धास्थान असणाऱ्या भारतमातेचे रेप ऑफ इंडिया नावाने अत्यंत विकृत, वीभत्स, नग्न व अश्लील चित्र रेखाटणारे वादग्रस्त चित्रकार एम्.एफ्. हुसेन यांच्या अन्य पंचवीस चित्रांचा लिलाव बारा जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील हॅमिल्टन हाऊस येथील पांडोल आर्ट गॅलरीद्वारे होणार आहे. या पार्श्वभूमीवर हिंदू जनजागृती समितीने आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, केंद्रीय गृहमंत्री, मुंबईचे पोलीस आयुक्त आणि जिल्हाधिकाऱ्यांना जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन या लिलावावर तत्काळ बंदी घालावी व हुसेन यांच्या गुन्हेगारी कृत्याचे उदात्तीकरण बंद करण्याची मागणी केली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा समितीने दिला आहे. या निवेदनात हिंदू जनजागृती समितीने म्हटले आहे की एम्.एफ्. हुसेन यांनी सव्वीस अकराच्या वेळी रेप ऑफ इंडिया नावाच्या चित्रात भारतमातेचा नग्न व अपमानास्पद चित्र साकारून त्यांनी देशद्रोहाची परिसीमा गाठली आहे. तर दुसऱ्या एका चित्रात भारतमातेचे नग्न चित्रण काढून त्यावर विविध शहरांची नावे लिहिलेली दाखवली आहेत. अन्य चित्रांमध्ये नग्न हनुमंतांच्या शेपटीवर न बसलेली नग्न सीता, एका चित्रात नग्न हनुमान, नग्न राम व नग्न सीता यांना एकत्र दाखवले आहेत. श्री गणेशांना एका नग्न स्त्रीच्या मांडीवर बसवलेले व एका चित्रात भगवान हनुमानांना एका नग्न स्त्रीला हातात घेऊन उडताना दाखवलेले आहे. अशा प्रकारे माता सरस्वती, माता पार्वती, माता गंगा, माता यमुना आदी देवदेवी देवतांचे जाणीवपूर्वक विकृत, नग्न व अश्लील चित्रण करून कोट्यवधी हिंदूंच्या श्रद्धेचा घोर अपमान केला आहे. या अपमानास्पद चित्रांच्या विरोधात हुसेनवर देशभरात बाराशे पन्नासहून अधिक पोलीस तक्रारी दाखल झाल्या आहेत. त्यामुळेच देशभरात त्यांच्या प्रदर्शनांना विरोध झाला आणि अखेर हुसेन यांनी भारतातून पलायन करून कतारचे नागरिकत्व स्वीकारले होते. समितीने पुढे म्हटले आहे की पंचवीस चित्रांचा लिलाव म्हणजे त्यांच्या आधीच्या राष्ट्रविरोधी व समाजविघातक कृत्यांना अप्रत्यक्षपणे समर्थन देणे होय. कलात्मक स्वातंत्र्य या नावाखाली धार्मिक भावना दुखावणाऱ्या आणि देशविघातक व्यक्तींचे गौरव करणे हे कोणत्याही प्रकारे समर्थनीय नाही. नुकतेच दिल्लीतील पटियाला हाऊस न्यायालयाने हुसेन यांच्या प्रदर्शनातील चित्रे जप्त करण्याचे आदेश दिले असून त्याची चौकशी चालू आहे. यापूर्वी देशभरात हुसेन यांच्या अनेक चित्रप्रदर्शनांना विरोध झालेला होता.
ही प्रदर्शने रद्द झालेली आहेत. हुसेनच्या नावाने दिले जाणारे पुरस्कारही रद्द करण्यात आले आहेत. हिंदू जनजागृती समितीने म्हटले आहे की एम एफ हुसेन यांच्या चित्रांचा प्रास्ताविक लिलाव व विक्री त्वरित थांबवावी व त्यावर कायदेशीर बंदी घालावी. या चित्रांचे प्रदर्शन किंवा विक्री करणाऱ्या व्यक्ती, संस्था अथवा कला गॅलरीवर कायद्यानुसार कारवाई करावी. राष्ट्रीय व धार्मिक भावना दुखावणाऱ्या चित्रकृतींच्या प्रसारावर बंदी आणावी. तसेच हुसेन यांच्या भारतमातेच्या चित्राला देशविरोधी घोषित करावे, अशी मागणी समितीने केली आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी Milind Kharpatilसह तृप्ती भोईर, मुंबई.
नमस्कार, मी सुनील घनवट, हिंदू जनजागृती समिती संघटक. ज्या एम एफ हुसेनने हिंदू देवी देवतांची नग्नचित्र काढलेली आहेत, भारत मातेचं देखील नग्नचित्र काढलेलं आहे आणि संपूर्ण देशभरातल्या हिंदू भाव लोकांच्या भावना दुखावण्याचा प्रयत्न केला गेला होता, त्याच्या विरोधात संपूर्ण देशभरामध्ये साडेबाराशेहून अधिक तक्रारी दाखल झालेल्या होत्या, एफ आय आर दाखल झालेले होते, भारत सोडून जावं लागलेलं होतं. आणि अशा या एम एफ हुसेनच्या चित्रांची ज्या ज्या ठिकाणी प्रदर्शनं भरत होती ती सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या विरोधामुळे बंद पडलेली आहेत. परंतु बारा जूनला मुंबईमध्ये जे हॅमिल्टन हाऊस आहे त्याच्यामध्ये पांडोल आर्ट गॅलरीच्या माध्यमातून एम एफ हुसेनची पंचवीस चित्र ही त्या ठिकाणी लिलावासाठी ठेवण्यात येणार आहेत. वास्तविक पाहता सव्वीस अकराच्या हल्ल्याच्या वेळेस ज्याने भारत मातेच्यावरती झालेला हल्ला रेप ऑफ इंडिया या प्रकारे एक विकृत चित्र काढून दाखवलं, हनुमानाच्या सेप्टेवरती सीतामाता नग्न स्वरूपात बसलेले असं दाखवलं, गणेशजी असतील, अन्य देवी देवता आहेत, यांची नग्न चित्र काढून हिंदूंच्या धार्मिक भावना दुखावल्या आहेत, अपमान केलेला आहे. अशा व्यक्तींच्या कुठल्याही प्रकारच्या आर्ट गॅलरीत लिलाव नको, त्याच्या सर्व चित्रांवर बंदी असायला हवी. नुकतंच दिल्ली या ठिकाणी पटियाला हाऊस न्यायालयाच्या माध्यमातून एक निर्णय आलेला आहे की त्या ठिकाणी चित्रांचं प्रदर्शन भरणार होतं त्याच्यावरती जप्ती करण्यात आलेली आहे. असं असताना महाराष्ट्रातल्या मुंबईमध्ये या चित्रांचा लिलाव का? संबंधित आयोजक, ती आर्ट गॅलरी या सर्वांवरती कारवाई करण्यात यावी आणि केवळ याच ठिकाणी नव्हे तर संपूर्ण भारतभरामध्ये एम एफ हुसेनच्या चित्रांवरती, त्याच्या प्रसारणावरती, त्याचबरोबर त्या ठिकाणी त्याचा लिलावावरती कायमस्वरूपी बंदी यांनी करण्यात यावी अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडून आम्ही करतो आहोत. आणि या संदर्भात अशा प्रकारच्या चित्रांचं प्रदर्शन किंवा लिलाव करून जर काय कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला त्याची जबाबदारी सर्वस्वी शासन प्रशासनाची असेल. नमस्कार.